डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने भव्य समाज प्रबोधन व मेळाव्याचं आयोजन. कळवण येथे मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. कळवण शहरात प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने भव्य समाज प्रबोधन व मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. सदर समाज प्रबोधन व मेळाव्याला व्याख्याते, निवेदक, लेखक प्राध्यापक प्रवीण वाटोडे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. दिनांक 29 सप्टेंबर रोजी कळवण येथील नक्षत्र लॉन्स येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राजाभाऊ आहिरे, माननीय नगराध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रिपाई, अर्जुन नाना पगारे, समाजरक्षक तथा शहराध्यक्ष रिपाई, पवन पवार, समाजरक्षक तथा जिल्हाध्यक्ष वंचित, मोहन आढागळे, संस्थापक BMA group, Rahul दिवे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा नगरसेवक भूषण लोंढे, युवा नेतृत्व कपिल आहिरे, जिल्हाध्यक्ष वंचित मालेगाव पूर्व आदींसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे समाज प्रबोधन व मेळाव्यासह समाजातील ज्येष्ठ नागरिक, गुणवंत विद्यार्थी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, माजी सैनिक, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सोसायटी सदस्य आदींचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून गौरवण्यात येणार आहे. कळवण तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने दरवर्षी सामाजिक उपक्रमांसह विविध उपक्रम राबवण्यात येत असून यावर्षीही समाज प्रबोधन व मेळाव्याच्या माध्यमातून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला कळवण तालुक्यातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या सदस्यांनी दिली आहे. Marathi Kesari News साठी प्रतिनिधी संदीप जगताप.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.